नमस्कार मंडळी, तर मी सकाळी उठलंय आणि जाऊन पोचलंय कांदिवलीला स्वर्गवासी ढोके मामा रेल्वे प्रवासी संस्थेला भेटायला. तिथे गेल्यानंतर पाहायला मिळाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमावर आधारित देखावा. आत शिरताना महाराजांचे पराक्रम वाचून अंगात शहारा आला आणि एक मावळा जागा झाला. धन्य ती जिजाबाई आणि धन्य तो माझा राजा. महाराष्ट्राचा आराध्य दैवत श्री गणरायाला वंदन करून मी आतमध्ये गेलो. संकल्पाचा दाता श्री सत्यनारायणांना नमस्कार केला. आई जीवदानी भजन मंडळाचे सांस्कृतिक भजन ऐकून खूप मनाला आनंद झाला आणि जाऊन पोचलो आम्ही आरोग्य सेवेकडे. फुल बॉडी चेकअप केल्यानंतर आम्ही प्रस्थान झालो महाभोजनाकडे. महाप्रसाद खाल्ला आणि मी निघालो घरी. भेटूया अशा एका नवीन video, तोपर्यंत बाय.
आम्ही वारकरी
माझ्या रायगडचे, आम्ही वारकरी.